अ, आज मन मनसेच्या सर्वच नगरसेवकांची जी ते नोंदणी आणि गटनेत्याची नोंदणी करण्यात आलेली, गट नोंदण्यात आलेला, काय भावना?
नाही, आता गट नोंदणी होतेच आहे. गट नोंदणी झाली की आम्ही आमच्या मार्गाला लागू करू.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे की एकोणतीस महानगरपालिकेच्या आरक्षणाची सोडत आज जाहीर झालेली आहे. मुंबई, ठाणे, कल्याण डोंबिवली याचे जे ते आरक्षण समोर आलेले आहेत, ते तुम्ही पाहिलेत का? त्याच्यावर तुमची प्रतिक्रिया काय?
पहिली गोष्ट एक लक्षात घ्या, मुंबई महानगरपालिकेचं आरक्षण जे आहे ते मागच्या वेळेला ओपन मध्ये होतं आणि त्याला किशोरीताई पेडणेकर या महापौर झाल्या. ह्या वेळेला ओपनचं आरक्षण टाकलंच नाही पाहिजे होतं. ह्या वेळेला ओबीसी किंवा एसटीचं आरक्षण टाकलं पाहिजे होतं. तुम्ही जो नियम दाखवताय आम्हाला की तीन ओबीसीचे पाहिजे होते म्हणून, तो जर नियम तुमचा दाखवत असेल तर तुम्ही एसटीचे पाहिजे म्हणून एसटीचे तीनचा नियम तुम्ही दाखवताय, तर मुळात आरक्षण तुम्ही दोनचं टाकलं. आता दोनचं टाकल्यानंतर तीनचा नियम लागूच होत नाही, मग तुम्ही तीनचं आरक्षण टाकलं पाहिजे होतं. आणि मागच्या वेळेला जर ओपनचं होतं तर ह्या वेळेला चक्राकार पद्धतीने तुम्हाला ओबीसीचं आणि एसटीचं आरक्षण टाकलं पाहिजे होतं. आणि दोन ही जगलेरी केलेली आहे. तुमच्याकडं एसटीचा उमेदवार नसल्यामुळे केलेली जगलरी आहे आणि ती जगलरी ही लोकांच्या लक्षात आणून देणं नियमाप्रमाणे हे आमचं कर्तव्य आहे. म्हणून लोकांची किती फसवणूक करणार का तुमच्याकडे.
टीका करत होते, तुमच्याच हातात हात घातला घालून आता सत्तेत सहभागी झाले, त्यामुळे आता जनतेमध्ये सुद्धा, पण तुम्ही पण म्हणजे जो आतापर्यंत प्रश्न उपस्थित केला जात होता की राजकीय नेते सत्तेसाठी कोणत्याही पक्षामध्ये जातात आणि सहभागी होतात, त्या तुमच्याही
त्याच श्रीकांत शिंदे बरोबर हात सत्तेसाठी काही पण का? कोणत्याही पक्षामध्ये.
मला असं वाटतं मी माझं प्रिन्सिपल खूप पाळलेला माणूस आहे, परंतु कधी कधी पक्षामध्ये काही निर्णय घ्यावे लागतात.
पक्षाला नियम लागू होतो.
ते अं, समजा आपण मनापासून घेतो, काही गोष्टी नाईलाजाने घेतो, या सगळ्या घटना घडत असतात. त्याच्यामुळे तशा प्रकारच्या घटना काय घडल्या त्याची जोपर्यंत राजू पाटील आम्हाला भेटत नाही तोपर्यंत त्या विषयावरती मी बोलू शकत
वेळ आली तर मुंबईमध्ये पण अशा प्रकारे जर जर वेळ आली तर मुंबईमध्ये पण अशा प्रकारे होऊ शकतं का, शक्यता आहे का?
केडीएमसीचा केडीएमसीचा निर्णय मनापासून आहे की मनाच्या विरोधातला आहे?
मग दोन
नाही. विषय असा आहे, मुंबईमध्ये आता काय करायचं काय नाही करायचं ते पक्षाचे प्रमुख ठरवतात.
पण खंत आहे ही गोष्ट की मनसेला पाठिंबा द्यावा लागला मुंबईमध्ये, खंत वाटते.
तुम्ही म्हणाले की काही निर्णय मनापासून घ्यावे लागतात.
नाही, मला असं वाटतं कसं आहे की पक्षप्रमुख म्हणजे राजू पाटलांनी तिथं निर्णय जर एखादा घेतला असेल तर तो निर्णय त्यांनी काय समजून घेतलाय त्याची माहिती आम्हाला घ्यावी लागेल.
परंतु तो- आ,
पक्षश्रेष्ठींना त्यांनी विश्वासात घेतलं नाही का मग?
नाही, मला कल्पना नाही त्याची ना, ते पक्षश्रेष्ठीत उत्तर देऊ शकतात.
त्याचं कारण असं आहे की कारण संजय राऊत थेट दावा करतात की राज ठाकरेंना हे सगळं माहितीच नाही.
तुम्ही
मी तेच म्हणतो ना, माहीत नसावं, ते तर तुम्हाला सांगतो.
सर, तुम्ही म्हणालात की काही निर्णय मनापासून घ्यावे लागतात, काही निर्णय मनाच्या विरोधात ते जाऊन घ्यावे लागतात.
राजकारणामध्ये
केडीएमसीचा निर्णय मनापासून आहे की मनाच्या विरोधातला आहे?
माहितीच नाही ना, राजू पाटील भेटल्यावर कळेल त्यांच्या मनापासून आहे का त्यांच्या नाईलाजाने आहे.
तुमच्या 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 मानसिकतेचं काय?
माझी मानसिकता एकदम मी स्ट्रेट माणूस आहे.
तुम्हाला वैयक्तिक पटले का पण?
हो, पण तुम्ही म्हणालात की मी मी नियमानुसार मी पक्षाच्या नियमानुसार चालणारा माणूस आहे असं तुम्ही म्हणालात.
माझं वैयक्तिक मत नसतं, पक्षामध्ये वैयक्तिक मताला महत्व नसतं.
हा निर्णय तुमच्या व्यक्तिगत अ, दृष्टिकोनातून कशा पद्धतीचा आहे?
हो,
हा मनाच्या सोबतचा आहे, योग्य आहे, अयोग्य आहे, वैयक्तिक धारणा तरी काय आहे?
माझ्या दृष्टीने विचार केला तर माझ्या मनाला ते स्वतःला पटत नाही, पटणार नाही, पटवून घेऊ शकत नाही. माझा स्ट्रेट स्वभाव असल्यामुळे मी स्ट्रेट बोलतो. मला काही गोष्टी आवडत नाही त्याही मी तोंडावर स्पष्ट बोलतो. त्याच्यामुळे मी माझी भूमिका मांडलेली.
मुंबईबाबतची भूमिका तटस्थ राहील का मुंबईच्या बाबतीमध्ये?
माहिती नाही, ते पक्षप्रमुख ठरवतात. आता मी पक्षप्रमुख माहिती नाही.
संजय राऊत सहभागी.
सर.